ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डेरवण गावातील अजित पवार राष्ट्रवादीला धक्का, अनेकांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. चिपळूण तालुक्यातील कोकरे जिल्हा परिषद गटातील डेरवण गावातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला.
माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सभापती संतोष चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील कोकरे जिल्हा परिषद गटातील डेरवण गावातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का बसला असून अनेकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आज आमदार भास्कर जाधव आणि जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव यांच्या उपस्थितीत गुहागर येथे पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी गुहागरचे तालुका प्रमुख सचिन बाईत, प्रवीण ओक, विनायक मुळे, जयदेव मोरे, सिद्धिविनायक जाधव असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रवेश केलेल्यांमध्ये माजी सरपंच देवेंद्र शिर्के, सुमित गुजर, आनंद गुजर, राजेश सावंत, केशव जाधव, दिनेश चव्हाण, संतोष कदम, राजेंद्र चव्हाण, अभिजित सावंत, आर्यन कदम, तंटामुक्ती अध्यक्ष मिलिंद चव्हाण यांच्या समवेत विभाग प्रमुख यांच्या समवेत विभाग प्रमुख अनिल गुज, उपविभाग प्रमुख अनंत खैर, दिनकर जाधव, शाखा प्रमुख रोशन जंगम, दिनेश कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.